नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. आज पाच मार्च दोन हजार पंचवीस मुंबईतून ठाकरेंच्या मातोश्रीवरून या घडीची शिवसैनिकांसाठी महत्वाची बातमी. मित्रांनो, आज शिवसेनेच्या संदर्भामध्ये आणि काल देखील शिवसेनेच्या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाची सुनावणी पार पडली. मित्रांनो, नेमकं काय घडलंय आणि काय घडणार बघूया बातम्या सविस्तर. अखेर धनंजय मुंडेंचा राजीनामा, पंच्याऐंशी दिवस पाठराखण. पहिल्या शंभर दिवसातच सरकारवरती आली नामुष्की. तंबे देताच मुंडे पायउतार, राजीनामा पुरेसा नाही, मुंडेंना सहआरोपी करा. अबू आझमीवरून गदारोळ, विधानसभेत गदारोळ माजला, निलंबनाची मागणी. औरंगजेबाच्या उदात्तीकरणावरून सत्ताधारी आक्रमक, आझमींवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, एकनाथ शिंदेंची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवरती. ओबीसी आरक्षणाची सुनावणी सहा मे पर्यंत पुढे ढकलली. आता निवडणुका थेट पावसाळ्यानंतरच. मुख्यमंत्र्यांविरोधात हक्कभंग आणणार, नाना पटोले यांचा हल्लाबोल. सभागृहात माहिती दिलीच नाही म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची माहिती सभागृहाला नाहीच. खाद्यतेल भडकणार, महागाईच्या झळा तीव्र, बजेट कोलमडणार. आयात तेलाची पाम तेलाची आयात वाढली तरी तरीही तेलाच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ. मिंधे नाकारते, आदित्य ठाकरे यांचा भीमटोला. विधानसभेत स्वतःला उत्तर द्यावे लागेल म्हणून किंवा लोकप्रतिनिधीचा जाणून अपमान करायचा म्हणून स्वतः दरोडेखोरांचा पिंपरी चिंचवडच्या पोलीस उपायुक्तावर कोयत्याने हल्ला. कायदा सुव्यवस्थेचा मुर्दा, महाराष्ट्रात खाकी वर्दी सुरक्षित नसल्याचा सामनाचा सरकारवरती थेट हल्लाबोल. पहिल्याच दिवशी विरोधकांचा झंझावात, सरकार बॅकफूटवरती. मुंडे कोकाटे यांच्या राजीनाम्यावरून गदारोळ, अखेर धनंजय मुंडेंचा राजीनामा आलाच. दलदलीची दलाली, महायुतीचे अकरा घोटाळे, रोहित पवारांनी भ्रष्टाचाराची जंत्रीच मांडली, सलग अकरा घोटाळ्यांची यादीच दिली. धनंजय मुंडेंची शिरजोरी, म्हणाले करुणा शर्माला पोटगी देणार नाही, त्यांनी कोर्टात मागितली ती पोटगी थेट कोर्ट कोर्टाला दिले आहेत मुंडेंनी आव्हान.
वर्गात मोबाईलला बंदी घाला, दिल्ली हायकोर्टाने बजावले शाळांना समन्स. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता शालेय जीवनामध्ये शाळेत मोबाईल वापरणे नाही. लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारी हप्त्याला उशीर का? आदिती तटकरे यांना विचारला प्रश्न, झाल्या निरुत्तर. महाराष्ट्र सरकार आहे लाडक्या बहिणीमुळे गॅसवरती. मुंबईसह एकोणतीस पालिकांच्या निवडणुका कधी होणार? आज झाली सर्वोच्च सुनावणी. आता निवडणुका दिवाळीनंतरच होण्याची शक्यता, कारण की दोन्ही लोकांना दिले आहेत पुन्हा मागण्या वाढवण्याचे संकेत. नाशिकमध्ये भाजपाचा सत्ता बाजार, अजित पवार गट फोडला. बाजार समिती सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल. सेन्सॉर बोर्डातील बोर्डाच्या मुंबईतील कार्यालयावरती शिवसैनिक धडकले. ठाकरेंच्या शिवसेनेचा हिसका, माफी न मागितल्यास शिवसेना स्टाईल धडा शिकवण्याचा ठाकरेंच्या सेनेचा इशारा. तालिका अध्यक्षपदी शिवसेनेचे सुनील राऊत. शिवसेना उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी. मोठा नेता मोठ्या पदावरती. पीडितेवर भाजपचा दबाव, प्रकरण दडपण्यासाठी घरी जाऊन धमक्या दिल्या. महिला नेत्याच्या मुलाने केलेला लैंगिक अत्याचार पेणमध्ये आता ठरतोय वादळी. मातोश्रीवर शिवसेनेच्या गुजरातमधील पदाधिकाऱ्यांची बैठक, उद्धव ठाकरेंनी केलं मार्गदर्शन. गुजरात विधानसभा शिवसेना शिवसैनिक आणि शिवसेना पूर्ण ताकदीने लढणार, उद्धव ठाकरे. राज्यपालांना लाडक्या बहिणींचा पडला विसर, नवे नवे सरकारला देखील आता पडला विसर. एकवीसशे रुपयांच्या घोषणेला बगल, अभिभाषणात उल्लेख देखील नाही. राम मंदिर हल्ल्याचा कट उधळला, हरियाणातून दहशतवाद्याला अटक. हँड ग्रेनेड घेऊन पोहोचला होता भारतात, I S I कडून घेतले होते ट्रेनिंग. ओसाड मैदानावरती आंब्याची बाग दाखवून उतरवला विमा. सातबारा उतार्यावर तीन वर्षाची झाले असल्याची बोगस नोंद, सरकारमध्ये लुटीचा धंदा. क्रोर्याची परिसीमा, संतोष देशमुखांच्या मरणयातना पाहून महाराष्ट्र झाला सुन्न. आरोपपत्रात व्हिडिओ आणि फोटोंचा समावेश आला समोर.
अनोरा चित्रपटाला पाच ऑस्कर पुरस्कार, पाच गटात बाजी. दिग्दर्शन सीन बेकर यांच्याकडे चार ऑस्कर पुरस्कार अखेरपरंगी. मुंबईसह कोकणाला उष्णतेचा येलो अलर्ट. उन्हाच्या तडाख्याने ठाण्यात शाळा सकाळच्या सत्रात. पुढील काही दिवस ढगाळ वातावरण राहण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. मी कुठेतरी कमी पडतोय, आमदार रोहित पवारांच्या वक्तव्याने नाराजीची चर्चा. महाराष्ट्रात मी नाराज नाही, रोहित पवारांची पुनरुच्चार. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी युती सरकार विरोधात प्रदेश काँग्रेसचे राज्यभर आंदोलन. विविध प्रश्नांच्या अनुषंगाने महायुती सरकारच्या विरोधात पुण्यात ट्रॅक्टर मोर्चा. भारतात महिला कर्जदारांमध्ये बेचाळीस टक्के वाढ. महिला आर्थिक सक्षमीकरणाकडे वाटचाल. महाराष्ट्र आहे ज- देशात चौथ्या क्रमांकावरती. लाईनमन ठरतायत महावितरणचे प्रकाशदूत. वीज खंडित होताच रात्री अपरात्रीही अविरत सेवेची आहे त्यांची जबाबदारी. नक्षलवाद्यांचे कंबरडे मोडले, अस्तित्वासाठी संघर्ष. गडचिरोली जिल्ह्यात बोट बोटावर मोजण्याइतके नक्षली शिल्लक. महाराष्ट्र सरकारने केलाय खात्मा. काटेपूर्णा जलाशयात एकशे पन्नास पक्षी प्रजातींचे दर्शन. निरीक्षणादरम्यान आढळले स्वर्गीय नर्तक नवरंग मोर, ढोंगी बगळा, बघायला गर्दी. मित्रांनो, याच्यावरतीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अभूतपूर्व प्रसंग सध्या येऊन पोहोचलाय. आता श अजित पवारांचा गट संपण्याच्या मार्गावरती. पुढील काही दिवसामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना सरकारच्या बाहेर राहील याचा भाजपने बरोबर कार्यक्रम केल्याची माहिती सध्या समोर येत आहे. भाजपला अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे दोन्ही आता जड झाले आहेत. दोघांना कशा प्रकारे बाहेर करता येईल याची तजवीज सध्या भाजप नेते करत आहेत आणि पुन्हा ठाकरेंना सोबतीला घेऊन राज्यात नवीन धोरण आखायचं हा भाजपचा प्लॅन. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, नेमकं राज्यात काय घडेल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.